नमस्कार, Jadhav Family या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तर चला मग, आम्ही शेजारीच इथं सत्यनारायणची पूजा होती तर निघालो होतो पायीच. तर सोनाली दिदी पण आलेल्या होत्या, त्यांना पण घेऊन चालली होती मी. पायी पायी चालले, खूप पाऊस झाला होता, त्यामुळे चिखल पण खूप झाला होता. तिथे गेल्यानंतर आम्ही दोघींनी बी सत्यनारायणची पूजा केली व प्रसाद घेतला. त्यांचा खूप आग्रह होता की तुम्ही जेवणच करून जा. मग आम्ही दोघींनी पण थोडं थोडं जेवण केलं तिथं. इथे शेजारीच पॉली हाऊस आहे. ते पॉली हाऊसमधले फुलं कशी राहतात ते बघायचे होते. शेजारीचे पण आम्हाला यायलाच जमत नाही कधी, पण आज योग आला. मग आम्ही पॉली हाऊसमध्ये पण गेलो होतो फुलं बघण्यासाठी. खूप छान असे कळ्या खूप भारी आलेल्या होत्या, खूप छान फुलं होते तिथे. बघा तुम्ही पण. हे बघा, त्या पॉली हाऊसच्या पाठीमागेच इथं पण दुसरं पण पॉली हाऊस होऊ राहिले. आमच्या शेजारी सगळे गुलाबाचीच बाग आहे आणि परत पण गुलाबच होऊ राहिले. शेजारी आहे बा, झेंडूची पण बाग लावली आहे. त्या पॉली हाऊसमध्ये पण परत गुलाबच लावणार आहे ते. श्रीचे पप्पा पण रस्त्याला गाय घेऊन आले ते गाय चारायला. ह्या दोन गाई पण आहे आमच्या. हे बाई शेजारीच गुलाबाची परत एक हा गुलाबाचा बाग आहे. या बागाला खूप फुले उमलली. आम्ही घरी पोहोचल्यानंतर मुले लगे पळतच आले. घरी आल्यानंतर साडी पण बदलली आणि गाईंचं शेण काढलं, मग गाईंना गवत पण कापलं. नंतर खूप बोर झालं होतं. मग शेजारीच इथं पपईचा बाग आहे आणि सोना दिदींना बी बोर झालं होतं, त्यांचं डोकं पण दुखत होतं. म्हणलं चला पपईचा बाग बघू आपण, तुम्ही फ्रेश व्हाल. मग शेजारीचे इथं मावशी राहत्या, म्हटलं त्यांच्याकडे पण जाऊ आपण. तर आम्ही तिघी पण चाललो होतो, आत्तू, दिदी. रस्त्याने खूप गवत पण होतं आणि चिखल कोण चिखल पण खूप होता. सोनाली दिदी घरी आल्या का आम्ही कुठं ना कुठं नुसतं फिरतच राहतो. ते आल्या का खूप भारी वाटतं फिरायला बी, जोडी राहत्या. त्या पण नाशिकला राहत्या सिटीमध्ये, त्यांना असं मोकळं भेटत नाही कधी पण दरवाजाला. पण ते पण त्या चिंचखेडला आल्या का त्यांना आल्यावर खूप फिरावं वाटतं, बाहेर मोकळी हवा राहते ना. तर बघा हा असा आहे छोटासा पपईचा बाग. त्या मावशींच्या घरी छोटं बाळ पण होतं. मग आम्ही थोडंसं दूध पण त्या बाळाला तांब्यामध्ये घेऊन चाललो होतो. पपयांच्या झाडांच्या मध्ये ते एक अंजिराचं झाड होतं, त्याला खूप अंजीर लागले होते, खूप मोठे मोठे अंजीर होते त्याला. आम्हाला अंजीर पण घ्यायचे होते, पण म्हटलं मावशींच्या घरी जाऊन येऊन मग अंजीर आपण खुडू. ह्या पपयांना खूप पपाया आल्या होत्या, खूप साऱ्या पपाया होत्या.
सगळीकडं छो छोट्या छोट्याच पपाया होत्या, पण काही पपायांना खूप मोठ्याल्या पपाया होत्या, पण कच्च्याच होत्या. सोना दिदींना वाटत होतं का एक तरी पिकेल पाहिजेत होती, त्यांना खूप पपया आवडती. बघा इथंच परीने आधी पण व्हिडिओ काढला होता, तेव्हा ह्या पपाया त्या व्हिडिओमध्ये खूप छोट्या होत्या, पण ह्या आत्ताच ह्या एवढ्या कमी दिवसात प बघा खूप मोठ्या ह्या पपाया झाल्या. आम्ही तिथं पोचल्यानंतर त्या मावशीने छान असं भाकरी बनवायचं काम चालू, चुलीवर खूप छान भाकरी करत होते. तर आम्ही तिथे थोड्याच वेळ बसलो, उशीर पण झाला होता, मग आम्ही लगेच निघालो होतो. तर त्या मावशी म्हणत होत्या की गरम गरम बाजरीच्या भाकरी आता जेवण करूनच जा तुम्ही. मुले पण घरी होती ना, आम्हाला पण स्वयंपाक करायचा होता, मग आम्ही लगेच निघालो तिथून. आम्ही तिथून निघाल्यानंतर आम्हाला अंजीर पण खुडायचे होते. चालता चालताच आम्ही विचार करत होतो, दीदींना विचारत होते आता घरी गेल्यानंतर आपण काय भाजी बनवायची. त्या बोलल्या कुळीत दळेल असेल तर मग आपण कुळदाची जिलेबीच करू, छान वातावरण पण छान आहे, गरम गरम अशी जिलेबीच बनवू आपण आणि बाजरीच्या भाकरी पण बनवू. तर आम्ही गप्पा मारतच चाललो होतो. तर पुढे समोरच अंजिराचं झाड आलं होतं, मग आम्हाला अंजीर पण खुडायचे होते. हे बघा तुम्हाला दाखवते किती मोठे मोठे अंजीर आलेले इथे. एकच झाड आहे पण त्याला खूप अंजीर होते, मोठे मोठे अंजीर येते या झाडाला. तर मी पिकलेले जेवढे अंजीर दिसले मला मी तेवढे पण खोडूनच घेतले. मुलांना खूप अंजीर आवडते आणि परीला तर खूपच अंजीर आवडते. अशी कोणतीच गोष्ट नाही का परीला आवडत नाही. परीला कोणती हे फळ येऊ ते आवडतंच, तिला सगळे फळं खायला आवडतं. पाऊस पण झालेला होता तर रस्त्याने खूप चिखल होता, आमचे पाय पण खूप चिखलाने माखलेले होते. घरी आल्यावर बघतो तर मुलं क- आईस्क्रीम खात बसलेले होते. ते बाबांसोबत गावात गेले होते, तिकडूनच ते आईस्क्रीम घेऊन आले होते. तर आम्हाला दाखवत होते का ते आम्ही आईस्क्रीम घेऊन आलो गावातून. तर साडेसहा ते सात वाजेपर्यंत सन मराठीवर सोवळ्या सख्यांचा हा कार्यक्रम आम्ही सगळे पण खूप आवडीनं बघतो. खूप छान आहे हा कार्यक्रम आणि त्या कार्यक्रम बघायला पण खूप छान वाटतं आणि त्यात कॉमेडी पण खूप आहे. तर कार्यक्रम संपल्यानंतर आम्ही सगळे पण जिलेबी वळायला बसलो. परी पण शाळेतून आली होती. परी काही काम नाही करू लागत, पण असं जिलेबी वगैरे वळायची असली का तिला लय आवडतं जिलेबी वळायला. मग ती पण बसली आमच्यासोबत जिलेबी वळायला, नखरे पण करत होती. त्यानंतर दोघीच जिलेबी वळत होते. मग मी भाकरी बनवण्यासाठी पण घेतल्या होत्या. भाकरी बी बनवायच्या झाल्या होत्या आणि इथं जिलेबी पण शिजली होती. लाल मिरचीचीच जिलेबी बनवली होती. मग ह्या चिले पिल्ल्यांना पण जेवायला दिलं होतं, ते टेबलवरतीच जेवायला बसले होते. सोनू सांगत होते का मामी जिलेबी खूप छान झाली आहे. तिघं पण आवडी आवडीने जिलेबी खात होते. मामी खूप छान झाली असं सांगत होते.
मुलांचे आणि माणसांचे जेवण झाले नंतर आम्ही तिघी पण जेवण करण्यासाठी बसलो होतो. आम्ही तिघी पण गप्पा मारत, मालिका पाहत निवांत जेवण चाललं होतं आमचं. तर असा होता आजचा दिवस. आजचा व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, शेअर करा. असेच माझे नवनवीन व्हिडिओ बघत राहा. Bye bye.